लातूरच्या शासकीय विश्रामगृह येथे राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेमध्ये निवेदन घेऊन आलेल्या छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण झाल्यानंतर आज सकाळी राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी निवेदन घेऊन आल्यानंतर मी ते स्वीकारलं. जे घडलं ते अत्यंत चुकीचं आहे. दरम्यान सूरज चव्हाण यांना राष्ट्रीय अध्यक्षांनी आज बोलवले. ते रात्रीच लातूरहून त्यांना भेटण्यासाठी गेले आहेत. या संदर्भात ते एकत्र बसून योग्य तो निर्णय घेतील. निवेदन देण्याची पद्धत असते. ते मोठ्या आवाजात बोलत होते, तरीही मी शांत उठून त्यांचं निवेदन घेतलं. त्यांनी पत्त्या फेकले तरीही मी उठलो आणि त्यांचे निवेदन स्वीकारले, कारण त्यांच्या निवेदनाचा मला रिस्पेक्ट करायचा होता, असे सुनील तटकरे यांनी म्हटलंय.
आपण तिथे होतात, काय मार्गाने केली, काय मार्गाने नाही केली, माझं एकही त्याच्याबद्दल आत्ताही काय म्हणणं नाही. निवेदनं देण्याची आणि निवेदनं स्वीकारण्याची सुद्धा पद्धती आहे, पण त्या सगळ्या पद्धतीला बाजूला सारं जरी केलं गेलं तरी मला त्याच्याबद्दल आक्षेप बिलकुल नाही. एवढं सगळं त्या मोठ्या आवाजात बोलत होते, सगळं काय बोलत होते, मी शांतपणे ऐकलं. पण ते टाकले तुम्ही होतात की तुमच्याकडे रेकॉर्डिंग असेल, तुम्हाला दाखवायचं असेल दाखवा, काय दाखवलं तरी माझी हरकत नाही.
नाही दाखवलं काल.
ऐकून घ्या, ऐकून घ्या ना प्लीज. अजिबात नाही. त्यानंतर परत उठून निवेदन घेतलं, मी बसून पण घेऊ शकलो असतो, बसून घेऊ शकलो असतो, पण मी उठलो याचा कारण की त्या निवेदनाला मला रिस्पेक्ट करायचा होता. लक्षात घ्या, मी पंचवीस वर्ष आमदार राहिलो आणि दहा वर्ष आता लोकसभेचा लोकसभेचा खासदार आहे, राज्यसभेचा नाही, लोकसभेचा निर्वाचित झाला, त्याच्या प्रदेशचा अध्यक्ष आहे. त्याच्यामुळे मी रिस्पेक्ट केला. निवेदन तेवढं पत्ते टाकल्याच्या नंतर सुद्धा मी उभं राहून स्वीकारलं आणि धन्यवाद मानले. आता याच्यापेक्षा माझ्याकडून काय पाहिजे?
एकीकडे तुम्ही
जे जे मी सांगितलं मगापासून चार वेळा, जे घडले ते चुकीचं आहे, योग्य घडलेलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याचं कधीही समर्थन करणार नाही. धन्यवाद.
माने माने.
तर या प्रकरणी छावा संघटना जशास तसे उत्तर देईल, असं नानासाहेब जावळे यांनी स्पष्ट केलंय.
की अखिल भारतीय छावाचे पदाधिकारी त्या ठिकाणी कृषी मंत्र्याने जे काही सभागृहामध्ये पत्त्याचा गेम खेळत होते सभागृह चालू असताना, त्याबद्दल त्यांचा राजीनामा घे त्यांनी द्यावा ही मागणी घेऊन त्या ठिकाणी ते गेलेले होते. आणि त्यानंतर राष्ट्रवादीच्या काही पाच पन्नास गुंडांनी, सूरज चव्हाण नावाचं नाव समोर येते, त्या गुंडाने छावा संघटनेच्या म्हणजे विजयकुमार घाडगे यांना अमानुष्यपणे अचानक पद्धतीनं येऊन मारहाण करण्यात आली.
खरं तर अखिल भारतीय छावा संघटना शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी त्या ठिकाणी गेलेले होते आणि हा खरा छावा संघटनेवर हल्ला नाही तर हा सर्वसामान्य शेतकऱ्यावर हल्ला आहे, शेतकऱ्यांच्या विचारावर हा हल्ला आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर हा हल्ला आहे. म्हणून कुठंतरी प्रशासनाचा धाक या पदाधिकाऱ्यावर राहिलेला नाही आणि जर प्रशासन यांच्यावर कडक कारवाई करत नसेल, त्याला तात्काळ अटक करत नसेल तर अखिल भारतीय छावा संघटना त्यांचे कार्यकर्ते जर कायदा हातात घेत असतील तर छावा संघटनासुद्धा हातात कायदा घेऊन त्याचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही.
या दरम्यान या प्रकरणी विवेकानंद पोलीस ठाण्यात राष्ट्रवादीचे युवक अध्यक्ष सूरज चव्हाण यांच्यासह बारा जणांवर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.